Hello Malegaon, ये है आपकी आवाज.
थकीत कर्ज वसुलीच्या दहशतीमुळे आत्महत्या केलेल्या एका शेतकऱ्याच्या विधवेला त्याच कर्जासाठी त्याच्या मृत्यूच्या महिन्याभराच्या आतच विविध सहकारी संस्थेकडून धमकी मिळावी आणि या धमकीच्या दबावात आपणही आत्महत्येस भाग पडत असल्याचे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या विधवेचे राज्यमंत्री व शासनाला दिलेले पत्र हे सर्वच धक्कादायक.
ते म्हणत होते कर्ज द्या नाही तर आम्ही तुमचं गाय गाडं बैल वडू बा असं.
ही कहाणी आहे malegaon तालुक्यातील एका शेतकरी कुटुंबाची. malegaon तालुक्यातील देवारपाडे येथील सतीश बबन सरोदे या पंचेचाळीस वर्षीय शेतकऱ्याने दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी विष पिऊन आत्महत्या केली होती. मयतावर असलेल्या डोंगरा एवढ्या कर्जाची परतफेड करू न शकल्याने सतीश यांनी आत्महत्या केल्याचा मयताचा कुटुंबियाचा दावा आहे.
गेलं ते पोरग. असा टाइम कोणाला नसावा ताई. कर्जासाठी माझा पोरग चालला गेला ताई. माझ्या भाऊला हिंमत नव्हती हो ताई.
सतीश यांच्या आत्महत्येचे कारण व अन्य बाबींचा पंचनामा केल्यानंतर शासनाकडून सतीश सरोदे यांच्या कुटुंबियांना एक लाखांची मदतही देण्यात आली. मयत शेतकरीच्या मृत्यूला महिनाभराचा कालावधी होत नाही तोच तिची विधवा वंदनाताई सतीश सरोदे हिलाही त्याच कर्जाच्या वसुलीच्या तकाद्यामुळे तीही आत्महत्येसाठी भाग पडत असल्याचे पत्र तिने राज्यमंत्री dada bhuse यांना दिले आहे. सदर पत्रात आपणास देवारपाडे येथील विविध कार्यकारी सोसायटीकडून कर्ज वसुलीसाठी बैलजोडी ओढून नेण्याची धमकी दिली जात आहे. आपणास विवाहयोग्य दोन मुली असून त्यामुळे आपण कर्ज भरण्यास असमर्थ असल्याचे त्या विधवेने पत्रात म्हटले आहे.
मग असं बा भरायचं कसं बा एवढं असं आमच्याकडे तेवढी आहे नाही ना भरायची, त्याच्यामुळे.
सदर पत्राची दखल घेत भुसे यांनी हे पत्र कारवाईसाठी malegaonच्या तहसीलदारांना पाठवले. पत्र मिळताच malegaonच्या तहसीलदार ज्योती देवरे यांनी सहकार निबंधक व सहकारी संस्था यांना पत्र पाठवून सदर महिलेस कर्ज वसुलीस मुदतवाढ देण्याची सूचना पत्राद्वारे केली आहे.
हे कर्ज जे आहे हे माफ करावं यासाठी कालच आम्ही उपनिबंधकांकडे पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे. त्या कुटुंबात एक आत्महत्या झालेली असताना, म्हणजे ती आत्महत्या झाली त्यावेळी सुद्धा तगादे हेच कारण होतं आणि तगाद्यानंतर पुनश्च त्या म्हाताऱ्या आजींकडे जाऊन बैलगाडी ओढण्याचा जो प्रकार त्यांनी केलेला आहे तर तो निश्चितच चुकीचा झालेला आहे.
तहसीलदार देवरे यांनी घटनेचा सविस्तर अहवाल जाणून घेत या कुटुंबीला सबुरीचा सल्ला दिला. या गंभीर प्रकरणाबाबत त्यांनी सहकारी संस्थेचे उपनिबंधकाशी फोनवर चर्चा करून या जाचक वसुलीबाबत कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. हे सर्व या कुटुंबाची हिंमत वाढवणारे असले तरी याने शेतकरी कुटुंबाच्या समस्यांचे विदारक चित्र समाजासमोर आणले आहे.
बाई.
तुम्हाला मदत पण दिली आहे ना शासनाने.
मदत द्यावा ताई चांगली.
शासनामार्फत शेतकरी आत्महत्या केलेल्या व्यक्तीच्या कुटुंबाच्या नावाने एक लाख रुपयांची जी मदत असते ही आम्ही तात्काळ त्यावेळी आत्महत्या झाल्यानंतर गृहभेट देऊन त्याची चौकशी करून आणि एक हत्या एक लाखाचा जो चेक आहे हा मान्य जिल्हाधिकारी महोदय यांनी वितरित केलेला आहे. ते शासकीय नियमाप्रमाणे देय तरतूद जी आहे ही एक लाख रुपयाचं आहे. आणि मात्र आत्ता मी इथे परिस्थिती पाहिली किंवा त्याही वेळी यांना संजय गांधीच्या प्रकरणांबद्दल सूचना दिलेल्या होत्या ही तात्काळ आम्ही करून यांना आजींच्या नावाचं संजय गांधी निराधारचं प्रकरण, ताईंच्या नावाचं विधवा निवृत्ती वेतनाचं प्रकरण, हा मुलगा जो आहे तो अपंग आहे त्याचं अपंग निवृत्ती वेतन आणि बाबा जे आहेत आजारी आहेत आता दवाखान्यात ॲडमिट आहेत तर त्या बाबांचं आपण संजय गांधी निराधार योजनेखालीचं प्रकरण, अशी चार इंची याच्याप्रमाणे सहाशे रुपये मंथली असं चोवीसशे रुपये साधारणतः या कुटुंबाला येऊन यांची रोजीरोटी चालेल असा धीर मी ह्या कुटुंबाला ह्यावेळी दिलेला आहे. कुटुंबावरती जे दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्यात पुनश्च ही जी काही सोसायटी आहे विविध कार्यकारी सोसायटी यांनी यांच्या शेतामध्ये जाऊन त्यांचे बैलगाडा जे आहे ते ओढण्याचा प्रयत्न केल्याने हे कुटुंब मानसिकदृष्ट्या जास्त खचलेलं होतं, त्यामुळे आम्ही इथे त्यांना येऊन धीर दिलेला आहे, त्यांचं मनोबल उंचावलेलं आहे आणि असं काही करणार नाही याची मला आता खात्री झालेली आहे.
या घटनेवरून प्रशासन व समाज काही बोध घेईल का, हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमची न्यूज बघण्यासाठी धन्यवाद.
hello Malegaon, ये है आपकी आवाज.